श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ कालचा आहे. कालचा म्हणजे सोमवारचा. सोमवारचं मी तुम्हाला सकाळपर्यंत रुटीन दाखवलेलं होतं. देवपूजा वगैरे, स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि मी 3 वाजता महादेवाच्या मंदिरात जाणार होते. तर हा तोच व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते, तर बघत राहा माझा व्हिडिओ. पूजेचं सर्व सामान घेतलेलं आहे. आज तिळाची शिवमूठ आहे, त्यामुळे तीळ घेतलेले आहे, शेंगदाणे गूळ घेतलेला आहे, यामध्ये गावठी तुपात भिजवलेली कापसाची वात घेतलेली आहे, धूप, कापूरची वडी आणि गंधगोळी पण घेतलेली आहे महादेवाला. तर अशा प्रकारे मी सर्व पूजेचं सामान घेतलेलं आहे आणि हे पूजेचं सामान मी पिशवीमध्येच टाकणार आहे, कारण की ताटामध्ये एवढं घेऊन जाणं पॉसिबल नाही आहे. आणि राहिले फक्त फुलं आणि बेलाचे पानं, तर ते मी रस्त्यामध्ये घेणार आहे किंवा तिथं पण असतं विकायला, तर तिथून मी 5-10 रुपयाचे पानं आणि फुलं वगैरे घेऊन टाकणार आहे. पूजेचं सामान वगैरे सर्व भरून झाल्यानंतर कृषू तर झोपलेलीच होती. आज भरपूर वेळ झोपली, मग तिला पण उठवलं, तिचे तोंड हातपाय वगैरे धुवून तिचं आवरलं आणि निघालो आम्ही मंदिरामध्ये. रस्त्याने चाललो होतो. कृषूची ओळखीची एक मुलगी भेटलेली होती. कृषूला म्हणत होती, कृषू कुठे चालली? तर कृषू सांगत होती की मी देवाला चाललेले आहे. अशा प्रकारे कृषू रस्त्याने बडबड करत आम्ही दोघी मंदिरात चाललेलो होतो. हा मेन रोड नाही आहे, हा मधून एक शॉर्टकट रस्ता आहे मंदिराकडे जाण्यासाठी. मी कृषूला तिथूनच नेत असते, कारण की मेन रोडने जर गेलं तर गाड्या वगैरे खूप असतात आणि कृषूला घेऊन जाणं म्हणजे ते एक अवघड होऊन जातं मला गाड्या वगैरे गर्दीमध्ये. त्यामुळे मी इकडनं शॉर्टकटनेच कृषूला मंदिरात घेऊन जात असते. ते हे बघा, इकडनं चाललेले हा मंदिराचा रस्ता आहे. इकडे महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या साईडला गणपतीचं मंदिर आहे आणि लहान मुलांचं खेळायचं गार्डन पण आहे. तर मी कधी कधी कृषीला महादेवाच्या मंदिरानंतर गणपतीच्या मंदिरात पण नेत असते. गार्डन आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, एक्सरसाइजचे तिथे मशिनरी वगैरे आहे, तर तिथे पण जात असते मी. आता कधीतरी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आता सध्या महादेवाचंच मंदिर दाखवते.
ह्या एरियामध्ये भरपूर ठिकाणी रो हाऊस आणि बिल्डिंगचे कामं चालू आहे. एरिया हा डेव्हलप होतोय, म्हणजे बऱ्यापैकी झालेलाच आहे. क्रिशू माझ्या पुढे पुढे पळत होती. ते मंदिराजवळ आलेलो आहे आपण. तर मंदिराजवळ आलेलो होतो. बाकड्यावर लहान लहान मुले खेळत होती. त्याच्याच मागे गणपतीचं मंदिर आहे. ते हे महादेवाच्या मंदिरामध्ये आलेलो होतो. आत्ता तर कोणी दिसत नव्हतं. भरपूर लोक पूजा करून गेलेले होते. चला म्हटले मग निवांत पूजा वगैरे करता येईल. पूजा केली ते नाही शूट केलेलं मी, कारण की मला वाटलं नको शूट करायला पूजा करताना, त्यामुळे शूट वगैरे नाही केलं मी काही. पूजा वगैरे केली आणि क्रिशू 5-10 मिनटं खेळली इथे. खेळल्यानंतर कृषूला बोलले चल आता उशीर होतोय तर निघू. मग चप्पल वगैरे घातली कृषीने आणि आम्ही पूजा वगैरे करून निघालो. रस्त्याने चालताना पण कृषू सारखे प्रश्न विचारत होती, मम्मी हे कसलं झाड आहे, ते कसलं फुल आहे. तिला सगळं असं सांगत सांगत रस्त्याने आम्ही दोघी चाललेलो होतो. रस्त्याने कृषू माझ्या पुढं पुढं पळत होती. तिला मी म्हणत होते कृषू पळू नको, पळू नको, पडशील. पण ती काय ऐकायचं तयारीतच नव्हती. पुढं पुढंच पळत होती आणि पुढे जाऊन पडली पण ती. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, चालता चालता पडली पण ती. पडल्यानंतर तिला म्हटले उठ आता. काही रडली वगैरे नाही, लागलं वगैरे नाही काही तिला, फक्त पडली. त्यामुळं काय माती वगैरे लागली होती, झटकून घेतली आणि परत आहे तेच मॅडमचं परत पुढं पळायचं चालू झालं. पूर्ण रस्त्याने अशी पळत असली तर मला पण तिच्या मागे मागे पटापटा चालावं लागतं. हे बघा, कंटिन्यू घरापर्यंत अशी पळत चाललेली होती आणि मग काय मी पण तिच्या मागे स्पीडने पटापटा चाललेले होते. हे दुकान आहे आमच्या इथलं. तर मला म्हणती मम्मी बाहेर कुत्तू झोपलेलं आहे, चल बघू ना. तर मला तिची आयडिया माहिती आहे, कुत्तू बघू आणि तसंच दुकानामध्ये जायचं, लगेच मला हे घेऊन दे, ते घेऊन दे. तर तिला म्हटले आपण उद्या वगैरे घेऊ, असं तिला नादी वगैरे लावलं, परत पुढं काढलं. तिला म्हटले चल आता उद्या पैसे घेऊन येऊन परत दुकानात येऊ. मग लगेच तयार झाली, परत पुढं पळायला लागली. तर असं करत तिला घरापर्यंत आणलं.
पूजा वगैरे करून सर्व बिल्डिंगच्या खाली आलेलो होतो. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.